संविधान का बदलावं पुस्तकाच्या लेखक आणि आयोजकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, सर्व पक्षांची मागणी. संविधान का बदलावं या पुस्तकाचे लेखक व त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित असणाऱ्या आयोजकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा या मागणीचं निवेदन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप मेढे निरीक्षक यांना रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी नगरसेवक प्रकाश डोकणे, संतोष मोकळ, माजी नगरसेवक राजेंद्र सोनवणे, मनसेचे शहराध्यक्ष स्वप्नील सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलं. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्या संविधान का बदलावं या वादग्रस्त पुस्तकाच्या लेखक आणि प्रकाशन सोहळ्याचे आयोजक यांच्यावर देशद्रोह अर्थात IPC कलम 124A व इतर प्रचलित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. दिनांक 26 जुलै 2025 रोजी नवी पेठ पुणे येथील पत्रकार भवन येथे ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावं या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारतीय संविधानाबद्दल अवमानकारक वक्तव्य करण्यात आली, तसेच संविधानाबाबत चुकीचा अपप्रचार पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्या दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा देशात मोठ्या स्वरूपाचं आंदोलन होईल याची सरकारनं गंभीर दखल घ्यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी राहुल शहाणे, एजाज पठाण, विशाल सुरडकर, अमोल काळे, विशाल जाधव, श्रीराम निकुंभ, विशाल थोरात, आशिष मोरे, गणेश पालकर, गौस तांबोळी, योगेश जाधव, दादासाहेब बनकर, रमेश ढाकणे, अमित कुसुमकर, जावेद अत्तार, अविनाश सुपेकर, ताया शिंदे, प्रदीप निकुंभ, बिलाल अत्तार, मोजेश चक्रनारायण आदी उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी दीपक कदमसह मुनीर सय्यद.
जो ग्रस्त आहे त्यांनी संविधान का बदलावे हे पुस्तक त्यांनी लिहिलं आणि 26 तारखेला त्या ठिकाणी त्यांनी प्रकाशन केलं. सर्वप्रथम त्या हरामखोराचा या ठिकाणी मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो का जो संविधानाच्या विरोधात बोलून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. ज्यांनी ते पुस्तक लिहिलं तसंच ज्यांनी ते पुस्तक प्रकाशन केलं त्यांच्यावर देखील या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत हरामखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल, अरे संविधानाने या ठिकाणी सगळ्यांना अधिकार दिले, मग कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही पंथाचा असो, आणि त्या संविधानावर जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्या हरामखोराला चौकात ठेचलं पाहिजे, अशी या ठिकाणी देखील मी मागणी करतो. म्हणून त्या नराधमारावर त्वरित कारवाई करून त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी या ठिकाणी मी मागणी करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नुकताच जो पुण्यामध्ये जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये संविधानाविरुद्ध जे पुस्तक प्रकाशन करण्यात आलं, त्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये जे आयोजक, लेखक, संपादक आणि जो प्रमुख मान्यवर होता मिलिंद एकबोटे, मिलिंद एकबोटे हा जातीयवादी प्रवृत्तीचा माणूस आहे आणि जो लेखक पण आहे हा जातीवादी प्रवृत्तीचा माणूस आहे आणि जातीयवाद भडकवण्याचा, जो थोपवण्याचा आणि बहुजन समाजामध्ये वाद घडवण्याचा हा त्यांचा षडयंत्र आहे. आणि ह्या भारतीय संविधानाला विरोध करून त्या माध्यमातून बहुजन समाजाला एक त्यांच्यावर एक गुलामीचा षडयंत्र रचण्याचं जे काही कारस्थान चालू आहे, याचा मी या प्रथमतः या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निषेध करतो. आणि त्या हरामखोर मिलिंद एकबोटे असेल, त्याचा जो कोण संपादक कोकणे आहे, या हरामखोरांना त्वरित प्रशासनाने ताब्यात घेऊन अटक करावी व कारवाई करावी, अशी मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, तसेच प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, तसेच गृहमंत्री या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा हरामखोरांचे कार्यक्रम तुम्ही होऊच देऊ नका. म्हणून इथून पुढच्या महाराष्ट्रामध्ये शांतता सुव्यवस्था जर ठेवायची असेल तर तुम्ही या हरामखोरावर त्वरित कारवाई करा आणि या मास्टर माइंडला शोधा आणि या प्रवृत्तींना वेळीच ठेचा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत.